नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आपण आलेलो आहोत बैल बाजारामध्ये आणि आजही आपण थोडं लवकरच आलेलो आहोत. नुकताच बाजाराला सुरुवात झालेली आहे, बैल यायला सुरुवात झालेली आहे आणि आजच्या बाजारामध्ये तुम्ही पाहू शकता खूप जास्त प्रमाणात बैलजोड्या या ठिकाणी आलेल्या आहेत. सुंदर सुंदर बैलजोड्या गावरान या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि तुम्हाला मी आधीही सांगितलेलं आहे, ज्यादातर बैल इथं आपल्या शेतकऱ्याचे येत असतात. तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तुम्हाला बैल पाहायला भेटतील गावरान आणि व्यापाऱ्याच्या दावणीसुद्धा आहे तिथं बऱ्यापैकी. तर अशा प्रकारचा हा बैल बाजार आहे आपला पुसदचा. आणि आपण प्रत्येक बैल बाजाराचे व्हिडिओ बनवत असतो, त्याच्यामुळं कोणी नवीन असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आणि आपल्या चॅनलचा उद्देश फक्त एवढाच आहे की आपल्या शेतकऱ्यांच्या जे बैलजोड्या असतात त्या शेतकऱ्यांकडे विकल्या जाव्या, ह्याच उद्देशानं आपण हे व्हिडिओ बनवत असतो बाजाराचे. तर पाहू शकता सुंदर असे गावरान वासरं आहेत आपल्यासमोर लाल रंगामध्ये. तर अशा प्रकारचे बैल आहेत मित्रांनो बाजारामध्ये. बघू आपण एखाद्या शेतकऱ्याशी संपर्क साधू. दाता दाखवून द्या त्याची व्हिडिओमध्ये दाखवून.
हे नेमकं यार हे.
हां, नेमके आले ना त्याचे असे आहे का?
हां. हो, ये कोण्या गावची?
मी घाटोडी.
धुंदी गाठोडी.
हां.
गोरमाटीची काय?
कोणी गोरमाटी आवाज माणूस आहे.
मराठी. हो.
नमस्कार, प्रॉब्लेमची.
काय सर, मग आबेज मधून मग कडबांग छेनी करत आणि ये रे, नाही तर nature कामी कोण पडा कामे डोरचं.
हो, कामेर दसऱ्याचं. हां. तर मित्रांनो, ही जोडी आपल्याला दाखवलेली आहे दादांनी. शेतकरी आहेत दादा आणि अतिशय सुंदर अशी गावरान बैलजोडी आहे. दोन्ही बैलाचे शिंग सारखीच, मध्यम आकाराची बैल आणि अशी बैल कामाला खूप चांगली असतात. दादांनी ही कामाची गॅरंटी दिलेली आहे. नुकतीच दातं यायला लागली आहे शेवटची बैलांना.
सहावा दात पाडलेला आहे बैलांनी आणि नुकतेच निघायला लागली आहेत. तर नवीनच बैल आहेत आणि बैलाची किंमत दादांनी फार वाजवी सांगितली आहे, 65,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. दादाशी संपर्क साधण्यासाठी मी तर दादाचा मोबाईल नंबर देतो आहे. दादाकडे मोबाईल नाही आहे, पण दादाचे जे काही शेजारी आहेत त्यांचा नंबर या ठिकाणी आपण दिलेला आहे. तर ह्या बैलांचा व्यवहार तुम्हाला दादासोबत करायचा असेल तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता आणि या बैलाचे फोटो स्क्रीनशॉट पाठवून तुम्ही दादाशी संपर्क करू शकता. अतिशय सुंदर बैल आहेत, गावरान बैल, मध्यम आकाराची, कुठल्याही कामाला लावा आणि नेमकं अशी बैल कामाला खूप चांगली असतात. सहा सहा दात बैल आहेत मित्रांनो. तर बघू आता पुढची जोडी. दात तुम्ही दात दाखवून ना.
4 दात 6 दात
हे किती आहे? 4 दात 6 दात.
हा नेमका सहा व्हायला एकच कपाले ते एक ते काम आहे.
हां, काय किंमत सांगायला याची?
त्या 70 सांगायला, याची 75 सांगायला.
मी काय म्हणतो, एकदा समोर जाऊन किंमत सांगा, मला आठवण नाही राहणार कोणत्या याची किती सांगितली.
यायची
हां
70, यायची 75,
ठीक.
यायची 75 पांढऱ्याची, यायची 65. हो तांबडे मग हे पांढरे देऊन टाकू म्हणलं त्याला, पांढरे अजून टाकून टाकू त्याच्यावर तांबड्यावर कोणते यायचं ते.
त्याच्याजवळ तीन होते, दोन तांबडे होते, एक पांढरे. आता पहिल्यांदा काय म्हणजे ते तांबडे विकू म्हणे पांढरेच बनव, आता मध्ये पांढरे विकून टाकू म्हणायचं. मग काय ते पहिले ते तांबडे ते घरीच होते म्हणे. हे तिथं हे बचत
हे दाती आले का हे?
ही जातीला साधा.
ते 6 दात आहे ना का?
हे आहेत का नाही
अजून फरक केवढं मोठे होते.
हो ना, हो, 6 दात म्हणले आणखी वाढते असते.
मग आणि चालायला उभाटे आण ना नादा पर पर पर.
हां
आपलं काय व्यापारी नाही, काय नाही.
हां.
आता झालं आमचं सगळं ऊस लावणं.
हां.
खरं सांगा, नागर वगैरे सगळं झालं, आता काय करावं?
तर मित्रांनो, ही एक जोडी आहे आपल्यासाठी, शेतकऱ्यापासची जोडी आहे. पाहू शकता, अतिशय सुंदर लाल रंगामध्ये उभी सिंग, मोठ्या मापाची, 4 दात आणि 6 दात बैल आहेत मित्रांनो. आणि या बैलांची किंमत दादांनी सांगितली आहे फक्त आणि फक्त 70,000 रुपये. तर 70,000 रुपये किंमत सांगितली दादांनी. तुम्ही दादाला फोन करून आणखी किमतीचं बोलू शकता. अतिशय सुंदर आणि कामाची, कुठल्याही कामाची गॅरंटी दिलेली आहे. बैलही पाहू शकता, अतिशय मोठ्या मापाची, उंचपुरी अशी धष्टपुष्ट बैल आहेत. तर सोबतच ही पांढऱ्या रंगाची बैल, यांची किंमत सांगितली दादांनी 75,000 रुपये. या बैलांची सुद्धा कुठल्याही कामाची गॅरंटी दादांनी दिलेली आहे. दादाचा नंबर आपण इथे देतोय. या जे मागचे दोन गोरे लाल बैल आणि हे पांढरे बैल आणि याच्या समोर येणारे जे पांढरे बैल आहे, तर या जवळपास 4 जोड्यासाठी तुम्हाला हा एकच नंबर आपण देतो दादाचा. ह्या चारही जोड्या दादाच्या गावच्याच आहेत. तर कुठल्याही जोडीसाठी तुम्ही दादाला फोन करू शकता. आणि विशेष म्हणजे दादा शेतकरी असल्याकारणानं तुम्हाला बैलाची कामाची गॅरंटी पूर्णपणे. तर ही बैलं तुम्हाला आवडली असतील तर दादाला या नंबरवर कॉल करा आणि बैलांचा व्यवहार तुम्ही दादासोबत करा. लाल बैलं तर खूपच दिसायला चांगली आहेत आणि अंगातही खूप उंचीपुरी आहेत. तर ही बैलं तुम्हाला शेतकऱ्याची आहेत, तुम्हाला नक्कीच आवडतील. तर इथं दादाचा नंबर देतो आहे. दादाने किंमतही खूप वाजवी सांगितली आहे, 70,000 रुपये किंमत सांगितली आहे मित्रांनो. आणि फोन केल्याच्यानंतर त्या किमतीमध्ये आणखी काही होऊ शकतं थोडंफार कमी जास्त. तर नक्कीच तुम्हाला ही जोडी आवडली असेल तर दादाला फोन करा. अतिशय सुंदर दोन्ही बैलजोड्या. आणि याच्यानंतर सुद्धा एक आपण दादाकडचीच पांढरी जोडी आहे, त्याच्यामध्ये सुद्धा एक बैल दाती आलेला आणि एक सहा दात बैल आहे. तर त्या जोडीची किंमतसुद्धा दादांनी एक 65,000 रुपये सांगितलेली आहे. तर अशा प्रकारच्या दादाकडे 65,000मध्ये 2 आणि एक 70 आणि एक 75 असे 4 जोड्या एकाच नंबरवर तुम्ही फोन करू शकता. शेतकऱ्यापासच्या जोड्या आहेत. आता ही जी जोडी आहे दादाकडची, दादाचा मोबाईल नंबर मी दिलेलाच आहे खाली स्क्रीनवर. तर ही जोडी आहे दादाकडची, हिचीसुद्धा कामाची गॅरंटी आहे. आणि हा बैल जो आहे तो दाती आलेला आहे आणि तो बाजूचा त्याची जोडी जो आहे तो 6 दात आहे. तर हे सुद्धा अतिशय मोठ्या मापाचे बैल आहेत आणि दादांनी कामाची आपल्याला गॅरंटी दिलेली आहे. आणि जोडीची किंमत फक्त आणि फक्त 65,000 दादांनी आपल्याला सांगितलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, कामाची बैल आहे शेतकऱ्यापासची. तुम्ही दादाला फोन करून या बैलाचा व्यवहार करू शकता. ही जोडी याच्या समोर जी दिसते लाल आणि धामण्या रंगाचे दोन बैल आहेत, ते सुद्धा 65,000 किंमत दादांनी सांगितलेली आहे. आणि याच्या आधी आपण जे लाल आणि पांढऱ्या रंगाची जोडी पाहिली होती ती 70 आणि 75,000 अशा किमती दादांनी सांगितलेल्या आहे. तर किमती दादांनी जवळजवळ सांगितली आहे, त्याच्यामुळं व्यवहार होऊ शकतो. तुम्ही फक्त फोन करा. तर अशा प्रकारचा बाजार आहे मित्रांनो आजचा आणि बऱ्यापैकी व्यवहार होत आहेत आजच्या बाजारामध्ये आणि बैलजोड्याही भरपूर आलेल्या आहेत. तुम्ही बाजारामध्ये ज्या साईडला नजर टाकसाल त्या साईडला तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बैल आलेली दिसतील आणि शेतकरी बघा बसलेले आहेत निवांत. तर जास्तीत जास्त बैलजोड्या ह्या शेतकऱ्यांच्या आहेत त्या ठिकाणी, त्याच्यामुळे तुम्हाला इथं आले तर कामाची पूर्ण गॅरंटी भेटेल बैलांची. सुंदर अशी गावरान बैल आणि सोबतच हा म्हशीचा बाजार, गाईचा आणि म्हशीचा बाजार, ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात म्हशी आजही आलेल्या आहेत आणि काही HF Jersey आणि गिर गाई सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. तर आपण म्हशींचा एवढा काही आपल्याला तेवढा अनुभव नाही, त्याच्यामुळं आपण हा हे पाहू शकता जाफर जातीची म्हैस आहे म्हणतात ही, मोठ्या मापाची म्हैस आहे मित्रांनो, खूप मोठी म्हैस आहे. तर अशा मुर्रा जाफर गावरान म्हशी या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत. तर आपण जर प्रत्यक्षात या ठिकाणी आला तर तुम्हाला इथं म्हशीसुद्धा भेटतील. आणि सुंदर असा बैल बाजार, हा एक खिलार बैलजोडीसुद्धा या ठिकाणी आलेली आहे. उंच पुरे अशी खिलार बैल. तर असा आहे मित्रांनो आजचा बैल बाजार. आणि ज्याला कुणाला या बाजारात बैल खरेदी करायचे असतील आणि बाहेर जिल्ह्यातून येत असतील तर त्यांच्यासाठी या बैल बाजाराचा मी तुम्हाला ॲड्रेस सांगतो. पुसद या ठिकाणी हा बाजार भरतो, जिल्हा यवतमाळ. तर प्रत्येक रविवारी हा बाजार असतो, तुम्ही कधी येऊ शकता. आणि ही बैलजोडी मित्रांनो नुकतीच माझ्या मित्रांनी विकत घेतलेली आहे 45,000मध्ये. सुंदर गावरान बैल आहेत आणि 45,000मध्ये यांची खरेदी झालेली आहे. लहान लहान आकाराची बैल आहेत दोन्ही बी, दाती आलेली आहेत, सुंदर आहेत. तर अशा प्रकारचा बाजार आहे मित्रांनो आपला पुसदचा. अशा प्रकारचा बाजार आहे, याच्यामध्ये तुम्हाला म्हशी, गाई आणि बैलजोड्या भेटतील आणि जास्तीत जास्त बैलजोड्या, गाई, म्हशी तुम्हाला शेतकऱ्यांकडच्या भेटतील. त्याच्यामुळे तुम्हाला म्हणजे फसवणूक जास्त होणार नाही. तर कोणी बाहेर जिल्ह्यातून जर हे पाहत असतील तर त्यांच्यासाठी मी माझा नंबरसुद्धा या ठिकाणी देतो आहे. जर कोणी या बाजारात खरेदी करायचं कोणाची इच्छा असेल तर मला फोन करू शकता आणि तुम्ही रविवारी या ठिकाणी येऊ शकता. सुंदर असे हे बैल आहेत. या बैलाबद्दल आपण संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. लाल जोडी जी आहे ती 4 दात 6 दात आहे आणि मोठी जोडी दोन्ही जोडीची किंमत एक लाल जोडीची 70,000 रुपये आणि ह्या मोठ्या जोडीची किंमत 75,000 रुपये अशी त्या दादांनी आपल्याला सांगितली आहे. आणि दादाचा नंबरसुद्धा मी त्या ठिकाणी दिलेला आहे. तर तुम्ही दादाशी संपर्क करून या जोडीचा व्यवहार करू शकता. आणि अशा प्रकारची गावरान बैलं आपल्याला सुंदर कामाची आणि कमीत कमी किमतीमध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटतात. तर या बाजाराला नक्की भेट द्या. तर मित्रांनो, बाजारानंतर हा समोरचा जो व्हिडिओ तुम्ही पाहताय याच्यामध्ये जे गाई आणि वासरं दिसत आहेत, तर अतिशय सुंदर अशी गाई, मोठ्या मापाच्या 3 गाई, 2 गाई आहेत सॉरी, आणि 3 वासरं आहेत. तिन्ही गोरे आहेत, लाल रंगामध्ये सुंदर असे गोरे आहेत. तर चाऱ्याच्या टंचाईमुळे मामा ह्या गाई विकत आहेत. तर मामांचा नंबर मी या ठिकाणी देतो आहे. आणि ह्या गाईची ऑफर अशी आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त 60,000मध्ये तुम्हाला सुंदर अशा 2 मोठ्या गाई आणि 3 वासरं, 3 गोरे, की जे की ज्या गोऱ्याची किंमत बाजारामध्ये 20,000पर्यंत येऊ शकते, अशा मोठे मोठे गोरे तुम्हाला फक्त आणि फक्त 60,000मध्ये 3 गोरे आणि 2 गाई भेटत आहेत. तर मामाचा नंबर इथे देतो मी. मामाशी संपर्क करून तुम्ही या गाईचा आणि या वासरांचा व्यवहार करू शकता आणि या वासराची खरेदी करू शकता तुम्ही. तर या ठिकाणी मामाचा नंबरसुद्धा मी देतो आहे. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कोणी नवीन असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कुणाला याच्यापैकी कुठल्याही जनावराचा, गाईचा, बैलाचा व्यवहार करायचा असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि गाईचा किंवा बैलाचा व्यवहार करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.